नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधू ही पळून गेल्यामुळे आता सिंधूची हिंमत खचलेली असते आणि तर आता सिंधू ही स्वतःला दोष देऊ लागते. तेव्हा आता ते बघून ऋतुजा म्हणते की ज्या वेळेस ही आपली सिंधू कृष्णा बनून आली होती ना, त्यावेळेस एवढी निगेटिव्ह बोलत नव्हती, आत्ता एवढी निगेटिव्ह बोलायला लागली. तर आता लगेचच रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी, तुला आठवतंय ना, सावीची सुटका तू एकटीने केली होती आणि जर तू मला आणि माझ्या आणि रेश्मामधला गैरसमज दूर केला नसता तर आज रेश्मा आणि माझा डिवोर्स झाला असता. आणि आता रेश्मा आणि रिषभने डिवोर्स पेपरवरती कशा सह्या केल्या होत्या आणि रेश्मा जेव्हा डिवोर्स पेपरवरती साईन करत होती त्यावेळेस काकूने रेश्माला सांगितलेले असते की ए मूर्ख मुली, तू काय करतेस? तेव्हा आता सिंधूने सांगितलेले असते की रेश्मा, अगं बतकुली, हे बघ, तुला जर रिषभ हॅप्पी असावा असा वाटत असेल ना तर या डिवोर्स पेपरवरती तू साईन कर. तेव्हा आता रेश्मा आणि रिषभचा डिवोर्स पेपर आता साईन करून त्या दोघांना कसे सिंधूने एकत्र आणले होते हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि खरंच रिषभ आता दुसऱ्या मुलीसोबत लग्न करणार आहे, यामुळे रेश्माला खूप आता वाईट वाटलेलं असतं आणि डर्टी फील झालेलं असतं. ताबडतोब आता रिषभच्या प्रेमाने आता सिंधूला रेश्मा ही तिच्या बेडरूममध्ये घेऊन येते आणि कपाट उघडून त्या कपाटाच्या दरवाजाला रेश्माने कसे रिषभचे फोटो लावले हे सगळं आता रेश्माने सिंधूला दाखवलेलं असतं. रडतच रेश्माने सांगितलेले असते की या फोटोकडे बघत मी रिषभ बरोबर बोलते असं मी मन मारून नेत होते आणि मनाची समजूत घालत होते. रिषभवर खरंच माझं खूप प्रेम आहे असे आता रडतच रेश्माने सिंधूला सांगितलेले असते आणि सिंधूने ते रेश्माच्याच तोंडाने कबूल करून दिलेले असते. हे सगळं आता सिंधूला आठवत असतं. राग येऊन रेश्माने रिषभला सांगितलेले असते की मला दिलेले वचन तू दुसऱ्यासोबत लग्न करून त्याला देतोय, तुला असं करताना रिषभ लाज नाही का वाटत? तेव्हा रिषभने देखील रेश्माला सांगितलेलं असतं की डिवोर्स पेपर साईन करताना मग तुला काही कसं नाही वाटलं? तेव्हा आता राग येऊन रेश्माने सांगितलेले असते की केली मी डिवोर्स पेपरवरती साईन. रेश्मा म्हणते की कारण मी त्यावेळेस हर्ट झाले होते, मला तुझा राग आला होता, पण जेव्हा मी डिवोर्स पेपरवरती साईन करत होती त्यावेळेस तर रिषभ तू मला थांबू शकत होता ना, तेव्हा तू मला का नाही थांबवलंस असे आता रेश्मा रिषभला विचारते. आणि हे सगळं या मुलीमुळे झालं. तेव्हा दुसरी मुलगी रिषभबरोबर लग्न करायला आली असे बघून रेश्माने त्या मुलीला कसे ढकललेले असते आणि ती मुलगी म्हणजे मुलगा असतो आणि मुलगी बनवून त्या मुलाला सिंधूने तिथे पाठवलेले असते आणि हा सगळा सिंधूचा प्लान होता हे आता रेश्माच्या लक्षात आलेलं असतं. हे सगळं आता सिंधूला आठवतं. ते सगळं आता डोळ्यासमोर आणून ऋतुराज म्हणतो की सिंधू, जगातली अशी कोणतीच लढाई नाही की जी तुला शक्य नाहीये, तेव्हा तू आज या प्रसंगाला सामोरे तोंड जा.
सामोऱ्याने तोंड दे आणि ही लढाई तूच जिंकणार, या लढाईमध्ये तू हार मानू नकोस. तेव्हा आता सिंधू ही ऋतुराजकडे बघते. तेवढ्यात आता काकू म्हणते की सिंधू, तुला आठवतंय का अगं आपल्या घरामध्ये दरोडेखोर शिरले होते आणि त्या सगळ्यांनी आपल्याला बंदी बनवलं होतं. राघव सुद्धा त्यावेळेस जखमी झाला होता ग, पण त्यावेळेस तू एकटी त्या दरोडेखोरासोबत लढली, त्यावेळेस सुद्धा तू हार मानली नाही, मग आज का तू अशी हार मानून राहिली? तेवढ्यात राजश्री सिंधूकडे बघते आणि म्हणते की सिंधू, अगं आपल्या अन्वीच्या सासूबाई म्हणजे त्या शकुंतलाबाई कशा होत्या त्या, पण त्यांना सुद्धा तू माणसात आणलं सिंधू. हे सगळं आता सिंधूला आठवतं आणि सगळेजण आता सिंधूला पाठीमागे सिंधूने काय काय आणि कोणकोणते पराक्रम केले हे लक्षात आणून देत असतात. तेव्हा आता शकुंतलाने कसा अन्वीसोबत आता आयुषला लग्नाला नकार दिला होता, या सिंधूमुळे तुम्ही तुमच्या अन्वीच्या पोटातलं पाप आमच्या पोराच्या माथ्यावर मारायला निघाले आहात, हे कसं शकुंतलाने सांगितलं होतं, हे सगळे आता सिंधूच्या डोळ्यासमोर आलेले असते. आणि आता शकुंतलाने कसा सिंधूवरती आरोप केला होता की आयुषला आणि अन्वीला या सिंधूनेच किडनॅप केलं, तेव्हा सिंधूने आयुष आणि अन्वीला सोडून कसं पुन्हा शकुंतलाच्या समोर आणलं होतं हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि अन्वी आणि आयुषला मी नाही तर या शकुंतलाने अटक केले होते हे सिंधूने कसे सगळ्यांच्या समोर आणून दिले. आणि त्यानंतर काकूने राघवला म्हटलेले असते की राघव, मला शकुंतला आवटी विरुद्ध तक्रार करायची, कारण तिने माझ्या नातीला आणि जावयाला किडनॅप केलंय म्हणून अटक कर या शकुंतलाला, असे आता काकूने राघवला सांगितलेलं असतं. तेव्हा आता काकू म्हणते की अगं शकुंतला सारख्या बाईला तू आता ताळ्यावरती आणलं, तिला माणसात आणलं आणि आज का तू आता हार मानतेस? तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, या लढाईमध्ये तू एकटी नाहीयेस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत सिंधू. काकू म्हणते की आणि सिंधू एक लक्षात ठेव, आमच्या सिंधूच्या डिक्शनरीमध्ये अशक्य, हरले, जमणार नाही हे शब्दच नाहीयेत. सिंधूकडे बघत काकू म्हणते की हे असं हातपाय गाळत बसणं तुला शोभत नाही सिंधू, तेव्हा आता पुन्हा एकदा मधूच्या विरुद्ध लढा देण्यासाठी तू तयार हो. काकू म्हणते की चल उठ सिंधू, आम्हाला आमची जुनी सिंधू हवी आहे. आणि लगेचच सिंधू ही उठून उभा राहते आणि काकूला मिठी मारते. काकूला मिठी मारल्यानंतर सिंधू सगळ्यांचे आभार मानते आणि म्हणते की thank you, आज तुम्ही मला परत माझी नवी ओळख करून दिली. तेव्हा आता लगेचच राजश्री म्हणते की सिंधू, माफी मागू नकोस, घरातली जर मुलं चुकली तर त्यांच्या कानाला धरून त्यांची चूक त्यांच्या समोर आणणं मोठ्यांचं काम असतं आणि तेच काम आम्ही केलंय. तेव्हा आता सगळेजण खुश झालेले असतात आणि लगेचच सिंधू ही सगळ्यांकडे बघते आणि म्हणते की इथून पुढे मी तुम्हाला शब्द देते, इथून पुढे मी कधीच हार मानणार नाही आणि त्या मधूला मी पकडणार म्हणजे पकडणारच. तेव्हा आता सिंधू म्हणते की काही जरी झालं तरी मधूचा खरा चेहरा मी समोर आणणार म्हणजे आणणारच. ते ऐकून आता काकू म्हणते की सिंधू, पुन्हा तेच तेच का बोलतेस, पुन्हा तेच का? तर सिंधू म्हणते काय झालं?
तेव्हा आता काकू म्हणते की अजूनही तू मीच म्हणतेस, अगं एकत्र कुटुंबात सगळेजण आपण आपला आनंद वाटून घेतो, तसे कसोटीचे क्षण हे एकत्र येऊनच सोडवायचे असतात, असे आता काकू पुन्हा सिंधूला समजावते. तेव्हा आता सगळेजण सिंधूला सांगतात की ही लढाई तुझी एकटीची नाही आहे आणि आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो. आणि आता मधू ही कशी राघवला बघण्यासाठी गोंधळामध्ये तिथे आली होती आणि फटाक्याचा धूर करून आता सिंधूने कसा त्या नवीन दुसऱ्या मुलाचा मास्क काढला होता, हे सगळं आता घरी आलेल्या पळून आलेल्या मधूसमोर आलेलं असतं. सिंधूने आपल्याला कसे पकडले, बेडरूममध्ये जाता सिंधूने आपला हात कसा पिरगळवला आणि सिंधूने आपल्याला कसे म्हटले की तू आम्हाला त्रास देशील आणि आम्ही तो सगळा सहन करू असं तुला वाटलं का मधू? आणि असे म्हणत सिंधूने आपल्या कशी कानाखाली मारली हे सगळं आता मधूच्या डोळ्यासमोर इकडे येत असते. तेव्हा आता सिंधूने आपल्याला धरले होते आणि सिंधूने म्हटली होती की आता कुठं जाशील, आता तुझे सगळे धंदे मी सगळ्यांच्या समोर आणणार, असे म्हणत सिंधूने आपला कसा हात पकडला हे आता सगळं मधूला आठवते. तेवढ्यात आता धर्माधिकारी तिथे येतो आणि मधूला म्हणतो की मधू, मी तुला सांगितलं होतं ना तू तिकडे जाऊ नकोस म्हणून, ती सिंधू तुला तिकडे अडकवेल, पण तू माझं काही ऐकलंच नाहीस. तेव्हा आता मधू ही धर्माधिकारी समोर उठून उभा राहते आणि म्हणते की मामा, तुला काय वाटलं, माझ्या हे लक्षात आलं नव्हतं का की सिंधू मला अडकवण्यासाठी असा प्लान करेल म्हणून, मला त्याचा अंदाज होताच. तर धर्माधिकारी म्हणतो की अगं पण मग राणी तू तिकडे गेली तरी कशाला? तेव्हा आता मधू म्हणते की मला बघायचं होतं सिंधू दुसऱ्याबरोबर एंगेजमेंट करते की नाही म्हणून. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की मग बघितलं ना मग आणि केली ना खात्री? तेव्हा आता मधू म्हणते की हो केली मी खात्री. मधू म्हणते की बघितलं मी सगळं आणि त्यामध्ये मला दोन गोष्टी एक्सपोज झाल्या आणि क्लिअर झाल्या. तर आता धर्माधिकारी म्हणतो कोणत्या? तर आता मधू म्हणते की पहिली आणि ती म्हणजे मला पकडण्यासाठी सिंधू ही कोणत्याही थराला जाऊ शकते आणि काहीही करू शकते. तर आता धर्माधिकारी म्हणतो की दुसरी गोष्ट, तर मधू म्हणते की सिंधूला वाचवण्यासाठी राघव सुद्धा काहीही करू शकतो. तेव्हा आता विचार करत मधू म्हणते की मामा, आता मी तुला जेवढं सांगते ना फक्त तू तेवढंच कर, बाकी सगळं तू माझ्यावरती सोपव, त्याचं काय करायचं ना मी बघते आता. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये केक घेऊन येते. तेव्हा राघव समोर तो केक धरत सिंधू म्हणते की हे घ्या राघव. तर राघव म्हणतो हे काय आहे? तर आता लगेच सिंधू म्हणते की कँडी बर्गचा केक आहे. तेव्हा आता राघव म्हणतो सिंधू हे सगळं कशासाठी? सिंधू म्हणते की अहो मी बाजारात गेले होते, तुम्हाला असा केक आवडतो ना, मग मी आले लगेच मला तो केक दिसला आणि घेऊन. तेव्हा आता लगेचच राघव सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की सिंधू माझा यावरती विश्वास नाहीये आणि खरं सांग तू हा केक का आणलायस? तेव्हा आता सिंधू म्हणते की मला माहिती आहे आता मधूला अटक होणार आहे, तेव्हा त्याचं सेलिब्रेशन नको का करायला? तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू अजून मधूला अटक झालेली नाहीये एवढं लक्षात घे. सिंधू म्हणते की हो होईल ना मधूला अटक, पण त्यामुळे ॲडव्हान्स सेलिब्रेशन केल्याने काय फरक पडतो?
राघव म्हणतो बरोबर आहे सिंधू, पण अजून मधूला अटक झालेली नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की हे बघ सिंधू, तू म्हणतेस ना तर आपण असं सेलिब्रेशन करायला काहीच हरकत नाही, पण मग मला वाटतं की आपण असं सेलिब्रेशन करण्यापेक्षा ग्रँड सेलिब्रेशन करू. तर लगेचच सिंधू राघवकडे बोट करत म्हणते की एकदम करेक्ट राघव. सिंधू म्हणते की आपण तर ग्रँड सेलिब्रेशन करूच, पण ते मधूला अटक झाल्यानंतर करू, आत्ता सध्या असं सेलिब्रेशन ठीक आहे. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की हो करू तसं सेलिब्रेशन, पण ये असं नाही, ते कसं करायचं ना ते मी तुला सांगतो. असे म्हणत आता राघव सिंधूचा हात धरतो. तर आता राघव हा सिंधूला घेऊन बाहेर जातो आणि म्हणतो की मी सांगतो ते कसं करायचं ते, पण जोपर्यंत आता मी सांगत नाही तोपर्यंत तू आतमध्ये यायचं नाहीस आणि बाय. असे म्हणत आता राघव हा सिंधूला बाहेर नेतो आणि दरवाजा बंद करतो. आणि आता सिंधू ही दरवाजाजवळ थांबलेली असते. तर राघव आता बेडरूममध्ये येऊन विचार करतो. तेव्हा आता दरवाजावरती टकटक आवाज देत सिंधू म्हणते की राघवा, अहो राघव काय करताय तुम्ही? तर आता राघव म्हणतो की सिंधू 2 मिनिटं प्लीज. आणि लगेचच राघव म्हणतो की सिंधू 2 मिनिटं प्लीज. आणि लगेचच 2 मिनिटानंतर आता राघव हा दरवाजा उघडतो. तर सिंधू पुन्हा बेडरूममध्ये आलेली असते. तेव्हा आता सगळी बेडरूम आता राघवने आता फुग्यांनी आणि दीपमाळांनी सजवलेली असते. सगळीकडे कॅन्डल पेटवलेले असतात. बेडरूम आता फुग्यांनी, दीपमाळांनी, आता कॅन्डलने राघवने सजवलेली असते. ते सगळं बघून आता खुश होऊन सिंधू म्हणते की राघव. तर प्रेमाने राघव सुद्धा आता सिंधूकडे बघत असतो. तेव्हा आता राघव त्या सगळ्यांकडे बघत सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की कसं वाटलं तुला डेकोरेशन सिंधू? तर सिंधू म्हणते की खरंच खूप छान आहे. तेव्हा आता लगेचच सिंधू राघवकडे बघते आणि प्रेमाने म्हणते की खरंच खूप बेडरूममध्येही बदल आहे आणि माणसामध्येही बदल आहे. तेव्हा लगेचच राघव म्हणतो की काय बोलते सिंधू? तर सिंधू म्हणते की आठवतंय का राघव तुम्हाला, अगोदर तुम्ही खूप खडूस होतात, आकडू खडूस, नाकावर राग, चेहऱ्या असे फुगलेले आणि तुम्ही कसे वागत होतात पहिल्यांदा, आणि आता किती बदल झालाय तुमच्यामध्ये. तेव्हा आता बोट करत राघव सिंधूला म्हणतो की I know, मी तसा नव्हतो, तू तशी होती खडूस. तर सिंधू म्हणते की मी? तर राघव म्हणतो की मग तूच तशी होतीस. तेव्हा आता सिंधू म्हणते की मी तर गावाकडून आलेली एकदम साधी सरळ आणि एकदमच गोरी गाय होते आणि गावाकडून आलेल्या या गरीब गाईला फक्त या घरातील एका आईने समजून घेतलं, असे आता सिंधू राघवला बोलते. सिंधू म्हणते की फक्त त्यावेळेस आईनीच मला सपोर्ट केला. तर राघव म्हणतो की असं का? तर आता सिंधू म्हणते हो. तेव्हा आता सिंधू म्हणते की आठवतंय का राघव, तुम्ही सतत मधू मधू करत तिच्या पाठीमागे फिरायची.
राघव म्हणतो की ॲटलिस्ट यावेळेस तिचं नाव घेऊ नको सिंधू तू. तर आता सिंधू म्हणते की एवढा त्रास होतोय का तुम्हाला? त्यावेळेस तर मधू मधू करत होते, सतत तुम्ही मधूचा जप करत बसायचाच आणि त्यावेळेस जर काही झालं तर ती मधूही पळत यायची आणि काय झालं राघव, काय झालं राघव असे सततच म्हणत राहायची. तेव्हा आता राघव म्हणतो की स्टॉप it Sindhu, त्यावेळची गोष्ट वेगळी होती. तर आता सिंधू म्हणते की मी जे खरं आहे ना तेच बोलते राघव. राघव म्हणतो की त्यावेळेस मधू काय विचार करते, तिच्या मनात काय चाललं हे कुणालाच माहीत नव्हतं. राघव म्हणतो की त्यावेळची सिच्युएशन आणि आत्ताची सिच्युएशन वेगळी आहे. त्यावेळेस मी मधूकडे फक्त मैत्रीण म्हणून बघायचो सिंधू, पण आता सत्य काय आहे ना हे मला आणि सगळ्यांना एकदम व्यवस्थित कळलंय आणि माहितीसुद्धा झालंय सिंधू. तेव्हा आता राघव म्हणतो की त्यावेळेस मी जेव्हा तुझ्यासोबत बोलायला यायचो त्यावेळेस तू तिचं नाव घेऊन सगळा मूड हाफ करायचीस आणि आत्तासुद्धा तू तेच करते सिंधू. तेव्हा आता लगेच सिंधू म्हणते की ते तसं नाहीये, ते खरंच आहे. त्यावेळेस तुमचा चेहरा असा टम फुगलेला असायचा, गाल लाल झालेला असायचा. तर आता लगेचच राघव म्हणतो की हे असं नाहीये. तर आता सिंधू म्हणते की तसंच आहे राघव. आणि त्यानंतर आता लगेचच राघव म्हणतो की तू सुद्धा आता सिंधू तशीच होती. तर सिंधू म्हणते की नाही बरं का राघव, असे म्हणत आता दोघेही उश्या घेऊन एकमेकांसोबत भांडू लागतात आणि एकमेकांना उश्या मारू लागतात. दोघेही आता प्रेमाने हसतच आता एकमेकांना उशा मारत असतात. तर लगेचच आता बेडवर उभा राहा दोघेही उशा मारून प्रेमाने सेलिब्रेशन करत असतात. तर आता उशा मारून झाल्यानंतर दोघेही कॉटवरती एकमेकांशेजारी आलेले असतात. तर प्रेमाने राघव सिंधू एकमेकांकडे बघू लागतात. त्या सगळ्या उशातून आता कापूस बाहेर निघलेला असतो आणि आता सिंधूच्या डोक्यावरचा तो कापूस प्रेमाने त्या कापसावरती आता तो सिंधूसमोर धरता सिंधू त्यावरती फुंकर मारते आणि दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. आणि प्रेमाने आता राघव सिंधूचा चेहऱ्यावरचे समोर आलेले केस प्रेमाने बाजूला करत आता राघव हा सिंधूच्या कपाळाचा केस घेतो. तर प्रेमाने सिंधू राघवकडे बघू लागते आणि राघवचे सिंधूवरचे खरे प्रेम आता समोर आलेले असते. आणि सिंधू सुद्धा आता राघवकडे प्रेमाने बघत राघवच्या मिठीत शिरते. तर राघव आणि सिंधू प्रेमाने एकमेकांच्या मिठीत आलेले असतात आणि एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळ होताच राघव हा बेडरूममध्ये झोपलेला असतो. तर राघवला जाग येते आणि झोपेतच राघव आता शेजारी राघवला सिंधू असल्याचं वाटतं आणि राघव त्याचा हात सिंधूकडे नेतो, पण ॲक्च्युली सिंधू तिथे नसते. आणि डोळे चोळत आता राघव उठून इकडे तिकडे बघतो तर सिंधू तिथे नसल्याचे बघताच आता राघव सिंधू अशी सिंधूला हाक मारतो. आणि आता सिंधू सिंधू अशी हाक मारत राघव आता बेडरूममध्ये येऊन उठून आता बाथरूम जवळ येतो आणि दरवाजावर टकटक आवाज करत राघव म्हणतो की सिंधू आतमध्ये आहेस का तू?
तर आता दरवाजा हा उघडाच असतो. तेव्हा आता राघवला आता सिंधूची काळजी वाटू लागते. सिंधू कुठे गेली असेल असे आता राघवच्या मनात विचार येऊ लागतात. आणि राघव आता सिंधूचा विचार करत बाहेर येतो आणि म्हणतो की सिंधू कुठे गेली असेल ही. आणि पुन्हा आता बाहेर येऊन राघव आता सिंधूला इकडे तिकडे बघू लागतो. प्रत्येक रूमचे दरवाजे चेक करत सिंधूला आवाज देत सिंधू अशी हाक मारत राघव आता सिंधूला इकडे तिकडे शोधत असतो. आणि तेवढ्यात आता सिंधू सिंधू अशी हाक मारत असताना राजश्री तिथे येते आणि राघवला म्हणते की काय रे राघव, का असा हाक मारतोयस? तेव्हा आता राघव म्हणतो की आई, सिंधू कुठे दिसत नाहीये, तिला बघितलंय का? तर राजश्री म्हणते की अरे ती देवळात गेली. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू आणि देवळात कधी गेली ती? राजश्री म्हणते की अरे आत्ता थोड्या वेळापूर्वी गेली, येईलच ती आत्ता. तेव्हा आता राघव विचार करत राजश्रीला म्हणतो की सिंधू देवळात का गेली, मला तेही न सांगता? तेव्हा आता राघव म्हणतो की आई, खरंच आज काही स्पेशल आहे का मला न सांगता, ज्यामुळे सिंधू देवळात गेली? तेव्हा आता राजश्री म्हणते की नाही रे राघवा, अरे आज काही स्पेशल नाहीये, नेहमीच ती देवळात जाते, तुला माहिती आहे ना. राजश्री म्हणते की बरं ते जाऊ दे राघव, तू पटकन आवरून घे बरं, मी तुझ्यासाठी चहा ठेवते. तर राघव म्हणतो ठीक आहे. राघव आता सिंधूचाच विचार करत असतो. इकडे आता सिंधू ही रस्त्याने देवळातून आता येत असते. तर सिंधू विचार करत असते की प्रयत्नांना जर आशीर्वादाची साथ मिळाली तर अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होते. तर आता सिंधू विचार करत जात असते. सिंधू म्हणते की मधूला पकडण्यासाठी आणि राघववरचे सर्व आरोप हे खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी मला जे जे शक्य आहे त्या सगळ्या गोष्टी मी करणार आणि त्या मधूला पकडणार, असा विचार करत आता सिंधू ही आता प्रसादाचे ताट घेऊन रस्त्याने जात असते. सिंधू म्हणते की बाप्पा, मधू तिच्या स्वार्थासाठी खोटं वागते हे तुला सुद्धा माहिती आहे, तरी सुद्धा त्या मधूच्याच प्रयत्नांना यश येतंय. ती खोटं वागते हे तुला माहीत असूनही बाप्पा मग नेहमीच तिच्या प्रयत्नांना यश का येतंय असे आता सिंधू विचार करत पुढे जाऊ लागते. तर आता रस्त्याने जात असताना सिंधू विचार करते की बाप्पा, आता माझी सहनशक्ती संपत आली, तेव्हा आता माझ्या राघवला वाचवण्यासाठी मला मदत कर बाप्पा आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे. मधू म्हणते की बाप्पा, माझ्या प्रयत्नांना जर तुझी कृपेची साथ मिळाली तर मी मधूला पकडेन. आणि आता सिंधू असा विचार करून जात असतानाच पाठीमागून दोन गुंड आता काठी घेऊन सिंधूच्या पाठीमागे लागतात. तर आता सिंधू त्या गुंडांना बघते, हे गुंड आपल्या पाठीमागे येत असल्याचे कळताच सिंधू आता जोरजोराने चालायला लागते. तर आता ते गुंड पळत पळत सिंधूचा पाठलाग करत सिंधूच्या पाठीमागे येऊ लागतात. तर आता सिंधू त्या गुंडांकडे बघते आणि विचार करते की ही माणसे माझा पाठलाग करतात तेव्हा नक्की ही माणसे मधूचीच माणसं असणार, आता आपल्याला सावध राहायला हवं. आणि आता लगेचच ते गुंड आता सिंधू समोर येऊन सिंधूला मारू लागतात. पण आता सिंधू दुर्गेचा अवतार घेऊन त्या गुंडाचीच काठी घेऊन एकेका गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करते आणि ते सगळे गुंडांना मारून आता ते गुंड खाली पडलेले असतात.
तर आता एका गुंडाला मारत असलेली काठी तेवढ्यात पाठीमागून येऊन आता मधू ही सिंधूच्या हातातून घेते आणि सिंधूच्या हातातील काठी आपल्याकडे घेताच आता सिंधू ही मधूकडे बघते. तर ते सगळे मधूचे गुंड असल्याचे आता सिंधूच्या लक्षात येते. आता सिंधू ही मधूकडे येऊ लागताच पाठीमागून एक गुंड उठून एक काठी आता सिंधूच्या डोक्यात मारतो आणि त्या क्षणी सिंधू ही बेशुद्ध पडून मधू समोर तसेच मधूच्या मिठीत येते आणि आता मधूने गुंडांकडून आता सिंधूला बेशुद्ध केलेले असते. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी राघव आणि सगळेजण सिंधूची वाट बघत असतात. घड्याळाकडे बघत राघव म्हणतो की सिंधू अजून कशी आली नाही. राघवकडे बघत राजेश्री म्हणते की अरे सिंधू इतक्या वेळात यायला पाहिजे होती, किती वेळ झालाय ती देवळात घेऊ जाऊन. आणि त्याच वेळेस मधू आता राघवच्या मोबाईलवर सिंधूला किडनॅप करून आता पकडून ठेवल्याचा एक video आता राघवच्या मोबाईलवर पाठवते आणि राघव तो video बघताच सिंधूला बांधून खुर्चीला ठेवून एका रूममध्ये किडनॅप केल्याचे सत्य आता राघव समोर आलेले असते. तेव्हा आता सिंधूला किडनॅप करून आता मधू ही राघवकडे काय डिमांड करणार, तर आता राघव सिंधूला तर आता मधूच्या तावडीतून सुटून ही सिंधू ही आता मधूला कसे आता जगासमोर आणते आणि राघवच्या प्रेमात पुन्हा हरवून जात मधूला अटक करून सिंधू पुन्हा कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.